करू ना. नमस्कार, मी माळी राजाराम दादू, सावळज गाव माझं, तासगाव तालुका, सांगली जिल्हा.
त्यांची शेती.
हां.
त्यांची इथं शेती आहे या भागात. इथं ही सगळी इथं हे वर डोंगर भाग आणि हे खालचा भाग असा आहे शेतीचा. असा खालचा भाग थोडासा असाच पट्ट्यात आहे असा, पण ह्यो डोंगर भाग आहे इथं आणि इथं आहे तो बोरचा पॉईंट. इथं मला बघा, हे इथं बघायला मिळते. त्या साईडला इथे ते, ह्या साईडनं तिकडल्या बाजून बघा, इथं बोरचा पॉईंट आहे. तर या बांधामध्येच इथं मारायला लावलं होतं.
नाही, सकाळी 2 तास हो.
बांध काढून ह्या बांधामध्येच, या टेकडामध्येच चालतो.
बरोबर येते का?
या ठिकाणी बरोबर 2 इंची पाणी कंटिन्यू मिळत होतं. म्हणजे बोर चालू असताना कंटिन्यू पाणी 2 इंची व्हायचं होतं. आता हे उन्हाळ्याचा भाग आहे.
दोन तीन टँकर येत असेल का नाही? दोन टँकर येत असेल का नाही?
काय मार्च, एप्रिल, मे म्हणजे अत्यंत उन्हाळ्याचा भाग, सर्वात पाणी जमिनीत कमी असते. अशा वेळेत ते पाणी 2 इंची कंटिन्यू मिळतंय. त्यामध्ये आता
होय, घेतलं.
एक तास थांबलं की एक तास फुल पाणी मिळतंय.
तुम्ही हे म्हणजे दुसऱ्याच घेतलं काय?
अशा प्रकारचं पाणी आहे. तुम्हाला हे पाणी बघायला मिळतंय.
हा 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 हा
एकसारखं असं चालतंय.
हा हा
ते पाडाय जागा नाही खड्डा भरला ना रवीचा.
हा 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 हा. सोन्याची 10 तास आहे.
हम्म.
हा हा
मी पण 5 तास घेतले, आता मी 5 तास.
हा हा, घ्या घ्या.
काय ते?
पाणी सोन्याची पाळी ह्यांनी घेतली आहे, ह्यांची पाळी सोन्यात घेणार आहे.
हां हां हां.
ते रवीचा खड्डा भरलाय ना.
हम्म.
बर.
होय महाराज, ते किती 2 इंच आहे नाही पाणी?
हां, फुल 2 इंची.
हा.
मग आता आपल्याकडे कधी येणार का?
मग ती उद्यापर्यंत येईल माझ्या पाशी आणि बसून घेतो मग.
वर आहे ते बागा, बागा गाव
हम्म.
पाणी भरून ठेवतात आणि शेताला पाजतात. खाली शेती आहे.
नाही आता नाही.
2 मिनिटं जा.
सरबत सरबत त्याच्यात त्या नाही, ती खती लावल्या.
मग काय होतंय त्या? नाही. आणि परत काय होतंय, असं येते येते आणि परत वाशी तुटतंय, परत आणि हाय तेवढं येते, कमी जास्त कमी जास्त असं होतं.
कसं आहे नको.
ते आता उन्हाळ्याचा दिवस आहे तो, त्यामुळे जरा एकदम कडक उन्हाळा,
पावसाळ्यात प्रेशर अरे एकदम आता ह्या वेळा तरी आणि गेल्या वर्षी पाऊस कुठे पडलाय तरी पाणी म्हणजे चांगलं झालं.
चांगलंच म्हणायचं.
हो. आणि काय झालं माहिती आहे महाराज, आपली केसिंग होती, केसिंग खाली गेली परत आली गेल्या केसिंग खाली. मग ते ह्याला फोन करून.